टर्किश आईस्क्रीमचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. अनेक व्हायरल व्हिडिओमध्ये टर्किश आईस्क्रीम विक्रेता ग्राहकांबरोबर खूप प्रँक करताना तुम्हाला दिसतो. एका पट्ट्याने आपल्या मराठमोळ्या आईला टर्किश आईस्क्रीम खायला नेलं. त्यावेळी काय झालं बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा MM Marathi न्यूजला. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक मुलगा आणि आई टर्किश आईस्क्रीमच्या गाडीसमोर उभे आहेत आणि आईस्क्रीमवाला गावाकडच्या या माऊलीची मजा घेताना दिसत आहे. आईस्क्रीमवाला माऊलीबरोबर आईस्क्रीम नेतो आणि जेव्हा ती माऊली आईस्क्रीम घ्यायला हात पुढे करते तेव्हा आईस्क्रीमवाला आईस्क्रीम मागे घेतो. व्हिडिओत पुढे दिसते की ही माऊलीसुद्धा आईस्क्रीमवाल्याचा प्रँक पाहून गोड हसताना दिसत आहे. या माऊलीचे हसू पाहून तुम्हीही थक्क व्हाल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. मिस्टर सॅम 420 शेळके या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे की आईची स्माईल या व्हिडिओमध्ये असं कॅप्शन लिहिलेलं आहे आणि मुलांनी तो व्हिडिओ शेअर केला. अनेक युजरांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की नशीबवान आहेस मित्रा, सुखी आहेस. तर एका युजरने लिहिले की खूप छान स्माईल आहे आईची. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.